असं देखील बोललं जातं की आम्ही हुंडा मागितला नव्हता, फॉर्च्युनर मागितली होती, त्यांनी त्यांच्या खुशीने दिली होती. काय याच्यावरती?
नाही, मी पहिल्या बाईटमध्ये पण सांगितलं आहे,
हम्म.
मी साक्षीदार आहे स्वतः. त्यांनी एकावन्न तोळे सोनं गाडी ही मागून घेतली, मागूनच घेतली.
सर, पण त्यांचं त्यांचं त्या- त्यांचं म्हणणं असं होतं की वकिलांचं की चाळीस लाखाची फॉर्च्युनर घेऊन आम्हाला करायचं काय, पाच कोटीच्या गाड्या गाड्या आमच्याकडे आहेत.
कुठली पाच कोटीची गाडी आहे त्यांच्याकडं?
या या हा
कुठली त्यांच्याकडं पाच कोटीची कुठली गाडी नाही आहे.
बर
जी एक मर्सिडीस आहे त्याच्यावर एक कर्ज आहे, लोन आहे. ती गाडी ओढून नेली होती असं ऐकलं होतं आम्ही. त्यावेळेला आमच्या भावाने मदत करून ती गाडी ती पुन्हा आणलेली आहे. त्यामुळे त्यांच्याकडे कुठल्या अशा पाचशे पाच पाच कोटीच्या वगैरे गाड्या आमच्या माहितीने नाहीत.
बर, पण अ, तुम्ही चुलते आहात वैष्णवीचे, अ, जे वैष्णवी विषयी जे बोललं गेलं कोर्टात, तुम्ही स्वतः कोर्टात अ, होतात, अ, काय तुमची पुढची लढाई असणार आहे?
हां, नाही, याला पोलीस यंत्रणा चालू आहे, पोलीस त्याचा योग्य तपास करतील. या न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे. त्यांनी किती शिंतोडे उडवले तरी त्याचा काही उपयोग होईल असं मला वाटत नाही.
तुमचा
नाही, पण
पण त्यांनी जे
वकील सक्षम आहे असं वाटतंय का
आरोपीच्या आरोपीच्या
सांगितलंय त्यांनी जे सांगितलंय
तुम्हाला?
त्यांचे त्यांचे वकील जे
वकील सक्षम आहे ते असं वाटतंय का तुम्हाला तुमच्या प्रकरणात?
आमचे वकील आमच्या ह्याच्यात सक्षम सक्षम आहेत.
त्यांनी जे सांगितलेलं त्यांच्या वकिलांनी की अशा प्रकारचे चॅटिंग जे आहेत ते सापडलेले होते आणि हे सगळं Kaspate कुटुंबांना देखील सांगितलेलं होतं. त्या कुटुंबाने देखील अ, याबद्दल वैष्णवीला समजवलं होतं, तिचे मोबाईल काढून घेतलेले होते.
वेळोवेळी सांगण्याचा प्रयत्न केला गेला.
अजिबात असा काही प्रकार झालेला नाही. तिचा मोबाईल कधी काढलेला नाही. त्यांनी काढून घेतला असलं तर आम्हाला माहीत नाही.
बर
हां, आम्ही आम्ही कशाला काढून घेऊ?
कस्पटेंनी Kaspate कुटुंबांनी काढून घेतला तिचा.
आम्ही आमच्या मुलीला मोबाईल दिलेला आहे ना, सर्व देतो, आम्ही मोबाईल कशाकरता काढून घेऊ?
सर, पण
नाही.
नाही, पण आता सगळ्यात महत्वाचं असं आहे की या या सगळ्या प्रकरणात तुम्ही बाळाला आणायला गेलेले होते तेव्हा निलेश चव्हाणनी बंदूक दाखवली नाही, त्यांनी बाळ सांभाळलं, त्यावेळेस तुम्ही कुठे गेला असा युक्तिवाद झाला असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणजे मुलीचा अंतिम विधी झाल्यानंतर त्याने मुलांची कस्टडी घेतलीच नाही, त्याच्यामुळे निलेश चव्हाण.
अहो, आम्हाला यांना फोनही आला होता की तुमची मुलगी घेऊन जा का हो मुलगा, आम्ही आणून द्या म्हटलं होतं. तेच बोलतील आता.
वैष्णवीचा मृत्यू हा सोळा तारखेला झाला.
हम्म.
सतरा तारखेला साडेसात वाजता सकाळी करिश्मा हगवलेंना मी स्वतः फोन केला, तुम्हाला कुठं काय ते त्याचं रेकॉर्डिंग मिळत असेल तर बघा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यावेळेस तिने तिला मी फोन करून स्वतः सांगितलं,
हम्म.
लहान मूल आहे, त्याला तुम्ही वाकडला वैष्णवीच्या आईवडिलांकडं सुपूर्द करा म्हणून.
हम्म.
ती म्हणली मामा ठीक आहे, मी सुपूर्द करते, पण तिथं आम्हाला काय ब कोण काय करेल का? म्हणलं तुम्ही जर काही केलंच नसेल तर तुम्हाला घाबरायची काय गरज आहे. त्याला बाळाला तिथं वैष्णवीच्या आईवडिलांका करिश्माशी माझं बोलणं झालं, फोनवर बोलणं झालं.
कुणाशी बोलणं?